Hello नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज दुपारी व्हिडिओला सुरुवात झाली आहे, 12 वाजून गेलेत, 12:30 वाजले असतील आणि आपण चाललो आहे नगरला. आता नगरला कशाला जायचं आहे तुम्हाला माहीतच असतं, आमचं दवाखान्याचं काम असतं, त्याच्यामुळे नगरला चाललो दवाखान्यात आणि बाकीचं पण बरंच काही काम आहे ते पण करायचं आहे. आज बबलू घरीच थांबणार आहे, आज फक्त आम्ही दोघंच नगरला चाललो आहे. गाडी पण काढली त्यांनी. जाऊ का रे? ताईला म्हणा बाळू ते धुवून ठेवले तिथं, तेवढे वाळायला टाक.
असले मग.
हा ना, पण सीएनजी वर पण पेट्रोल असतं ना हो.
नगरमध्ये आलो त्यानंतर सगळ्यात आधी दवाखान्याचं काम केलं. गर्दी होती पण नंबर लावलेला होता, त्यामुळे आमचा नंबर लगेच लागला.
हा, असतं ना, पण त्यात पेट्रोल नसेल त्याला वाटलं सीएनजी.
आणि दवाखान्याचं काम झाल्यानंतर आलो आम्ही डीमार्टला.
तर आलोय आम्ही डीमार्टमध्ये. पुढे चलो.
खाली नीचे.
<laughs> झाली खरेदी सगळी.
ओके भन्नाट. आज गर्दीच कमी आहे बाई.
हा तर चला, झाली आमची खरेदी, डीमार्टमधून निघालोय. आता अजून गावात पण जायचंय आम्हाला, गावात पण थोडीशी खरेदी आहे ती करायची आहे.
डीमार्टची खरेदी झाली. त्यानंतर आम्हाला गावात पण थोडीफार खरेदी करायची होती, परंतु साहेबांचं महत्वाचं काम होतं, त्याच्यामुळे आम्हाला गावात जाताच आलं नाही.
तो नाही चालला, कधी फोन करते.
त्यांच्या काम करता करताच भरपूर उशीर झाला, त्यामुळे ते म्हटले आता चल नंतर परत बघू, नंतर येऊ, कारण आम्हाला त्यांचं काम करता करताच अंधार पडला होता.
काय झालं?
मग आम्ही थोडेफार फळं घेतले आणि आलो घरी.
काय <laughs> भूक लागली? भूक लागली, भूक लागली काढायला. सामान काढतो काय? बर, गेट लाव ना. झाली का तुझी इच्छा पूर्ण?
काय आणलं?
बास्केट छान आहे का?
काय नाही.
चांगली ना?
रात्री आल्यानंतर परत काही शूटच नाही घेतलं, उशीर झालेला होता, भुका लागल्या होत्या, सगळ्यांनी जेवण केले. आणि आता हा दिवस आहे दुसरा. इथे आई बनवत आहे स्वयंपाक आणि माझं काम चाललंय कपडे धुण्याचं. तर आता मी मशीनलाच लावले होते सगळे कपडे, एक मशीन झाली होती म्हणून ते सगळे कपडे वरती वाळायला टाकत होते.
करा की मग, करा करा, कोण अडवीत आहे? उलट टाका, उलट कलर नाही जात.
नालायक, मग कशाला घेतला?
हां.
मार्गशीर्ष महिन्याची तयारी, घरातली साफसफाई.
गेली रे झाडू.
आहे ना.
बाई मी तुकडं केलं बरं का आता मी बेसनाला तुकडं केलं.
हा
पाणी तापवायची केटल रोज यातून मला पाणी बी येतं.
दोन हार आणायचे एक.
दोन आणू ना,
दोन आणतो मग, दोन ताटं करावं लागतील.
करू ना, दोन ताटं
करा मग.
दोन तर का
करायचेत ना. तुला एक कढई घासून देते.
चिकन घेऊन ये.
तुझं काम झालं असं.
नाही नाही.
तसंच मांड ना, खुर्चीवर मांड.
तर आज होतं माझ्याकडं धुणं आणि भांड्याचं काम आणि आज आई बनवत होती स्वयंपाक. बबलू करतोय हा टिपाय रिकामा, कारण आज आहे ना माझ्या सासूबाई अक्का यांचं द्वितीय वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे आम्ही तो इथलं सगळं काही रिकाम करीत होता. आणि तोपर्यंत मी माझं बाहेरचं काम आवरत होते, भांडे धुणं सगळं काही उरकून घेत होते, कारण आपले महिन्यातले 4 दिवस जे असतात ते आपण असं काही असल्यावर नाही करू शकत.
दीदीला 6 महिने झाला
त्यामुळे मी थोडंसं लांबच थांबलेली होते. आई सगळा स्वयंपाक बनवत होती, नैवेद्य दाखवायचा होता.
गाडी खाली कशी जाईल?
नाही, डीमार्ट मधले पण चांगले होते, लय भारी होते, पण सगळे 8 आणि 9 नंबर.
आपले नंबर नव्हता. नाही तर तसं इकडे रोडला बघितलं कशी एकदम क्वालिटी नव्हतं.
नाही नाही, ते एकदम हलके होते.
आणि त्यानंतर साहेब गेले होते हार वगैरे आणायला. बबलूने आपलं टेबल सगळा साफ केला, त्यानंतर फोटो काढून घेतला. साहेब पण आले हार वगैरे सगळं काही घेऊन, जेवढं सामान लागत होतं तेवढं सगळं त्यांनी आणलं. तर आता ते फोटो वगैरे स्वच्छ पुसून घेत आहेत. माझे सासरे आधी गेले, ते आजारी असतानाच गेले, आजारी पडले होते. वय पण भरपूर झालतं. आमच्या सासऱ्यांचं वय जवळजवळ 85. सासरे 2022 साली गेले, त्यानंतर सासूबाई 2023 साली. लगेचच एक वर्ष पूर्ण झालं होतं सासऱ्यांना. त्यानंतर सासूबाईंना पण थोड्याशा आजारी पडल्या आणि त्या आजारपणातच त्यांना देवाज्ञा झाली. सासूबाईंचं जास्त काही दुखत नव्हतं, फक्त पेशी कमी होण्याचं कारण झालं आणि त्यांना जावं लागलं. तर आजच्या दिवशी म्हणजे 16/11/2025 रोजी त्यांचं द्वितीय पुण्यस्मरण आहे. तर पहा मस्त असे फोटो खाली घेतले, त्यानंतर पुसून घेतले, दोघांना दोन हार आणले.
कारण आपल्या केंद्रात सांगितल्याप्रमाणे या ज्या दिवशी वर्ष श्राद्ध असतं त्या दिवशी आपले सगळे पूर्वज जे असतात त्यांना सगळ्यांना नैवेद्य दाखवायचा असतो.
दिवाळी घासते.
त्यांच्या सगळ्यांची ब्राह्मण पूजा करत असतात. त्यामुळे आम्ही काय केलं, आमच्या सासूला बी आणि सासऱ्यांना पण नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवलं, हार वगैरे घातले. आपण वर्ष श्राद्धाला जेवढं जास्त करावं तेवढं सगळं कमीच असतं, परंतु आम्हाला जेवढं जमल तेवढं आम्ही केलं, कारण मला पण जास्त काही करायचं नव्हतं. त्याच्यामुळे आता हे सगळा लोड यांच्यावर आणि माझ्या आईवर आलेला होता. त्यांनी आपलं जसं त्यांना जमन तसं केलं, थोडंफार मी पण सांगितलं, जसं सांगन त्याप्रमाणे त्यांनी सगळं काही केलं. तर पहा, आपण हाय तोपर्यंत त्यांना जपलं, जीव लावला तरच आहे.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
गेल्यानंतर आपण किती केलं तरी ते काही खायला येणार नाहीत. आपला हा एक मनाचं समाधान असतं.
तर आज आहे रविवार आणि आज व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात झाली आहे आणि सगळा स्वयंपाक केला आहे. कसं असतं, आपले 4 दिवस असतात, त्यात आपल्याला घरातलं काही करता येत नाही. आणि त्यातली त्यात आज काय झालं, आमच्या सासूबाईंचं आहे दुसरे वर्ष श्राद्ध, द्वितीय पुण्यस्मरण. त्यासाठी मग आईला म्हटलं तूच थोडा स्वयंपाक कर, आपण नैवेद्य दाखवू. त्याच्यामुळे तिने सगळा स्वयंपाक केला. तर आता काय काय केलंय बघूया आपण.
स्वयंपाकामध्ये वरण भात, पुरी भाजी, भजे, कुरडई, पिठलं आणि गुळवणी असा नैवेद्य केला. त्यामुळे माणूस जोपर्यंत आपल्या ह्या जगात आहे, हयात आहे, तोपर्यंतच आपण जे काही करायचंय ते करायचं असतं. गेल्यानंतर आपण किती काही केलं तरी त्यांना समजणार आहे हे आपल्याला कसं कळणार ना. नाहीतर आहे तोपर्यंत जीव नाही लावायचा, आहे तोपर्यंत म्हणायचं आम्ही नाही सांभाळू शकत किंवा तुम्ही इकडे जा, तुम्ही तिकडे जा. आणि त्यानंतर गेल्यानंतर मात्र जगाला दाखवण्यासाठी मोठा तामझाम करायचा आणि आपला जीव भरपूर होता असं दाखवायचं. दाखवण्याला महत्व नाहीये, करण्याला महत्व असतं. आहे तोपर्यंत जीव लावला तर तेच पुण्य आपल्याला लागतं. गेल्यानंतर तुम्ही किती काही केलं तरी ते त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे का नाही हे आपल्याला कळणार नाही.
फोटो वगैरे मांडून घेतलेत, दिवा लावलाय, साहेबांनीच मांडलाय दिवा.
गेल्यानंतर तुम्ही त्यांच्या नैवेद्यासाठी पाच पक्वान्न बनवता आणि जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांना उपाशी ठेवता किंवा जेवायला व्यवस्थित देत नाही.
दोघांचे पण फोटो आमचे एकत्र येतात, त्याच्यामुळं आज दोघांची पण पूजा होतीये.
त्यांना काही वेगळं लागत नाही, आपण जे खातो तेच लागत असतं. दोन माणसं एकत्र आले की थोडंफार तू तू मी मी होतच असतं, कारण हा संसार आहे आणि संसारात थोडंफार वर खाली होतच असतं. प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. भांड्याला भांडं लागलं की आवाज होणारच आहे, परंतु ते सगळं सोडून द्यायचं असतं आणि पुढे चालायचं असतं, नाही का. प्रत्येक गोष्ट आपण धरून चालली तर जीवन जगणं मुश्किल होऊन जाईल. परंतु चला, 2 वर्ष झाले त्यांना जाऊन, खरंच घर खाली सुनं सुनं वाटतं. जवळजवळ 6 ते 7 वर्ष ते माझ्याकडेच होते, त्यामुळे घर भरल्यासारखं वाटत होतं. माझ्यावर, माझ्या मुलांवर जे काही संस्कार झाले ते सगळे त्यांचेच येतं. कारण माझं लग्न 17व्या वर्षीच झालं, त्यावेळेस मला काहीच कळत नव्हतं. 11वीचे पेपर दिले आणि माझं लग्न झालं. आणि खरं तर आपल्यावर लग्नानंतर संस्कार होत असतात, ते सगळे माझे सासू सासऱ्यांचे माझ्यावर संस्कार झाले. जे काही चांगलं वाईट ते सगळं काही मी त्यांच्याकडूनच शिकले. सत्याची कास कधी सोडायची नाही ही त्यांचीच शिकवण. ते गेल्यानंतरही त्यांच्याच संस्कारांच्या जीवावर आम्ही आमचा संसार करत आहोत.
आपण जसा चष्मा डोळ्याला लावू तसं जग आपल्याला दिसत असतं. आपण जर काळा चष्मा लावला तर आपल्याला जग हे काळच दिसतं. आपण जर पांढरा चष्मा लावला तर सगळं जग आपल्याला पांढरच दिसतं. आपल्या चष्म्याप्रमाणे आपण आपलं ठरवायचं जग कसं आहे, आपण कसं वागतोय, जग आपल्याला काय म्हणेल ह्याचा विचार करण्यापेक्षा आपण कसं वागतोय हे आपण हा विचार करायचा आणि पुढे चालायचं. कारण कसं आहे ना, आपण आपल्या सासू-सासऱ्यांना कसं पाहतो त्यावरच आपल्या मुलांना आपल्या संस्कार होणार आहेत आणि त्याप्रमाणेच ते आपल्याला पुढे जाऊन वागवणार आहेत. हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. कारण आपण जसं वागतो तसे आपले मुलं पाहत असतात आणि त्याचंच अनुकरण ते करत असतात. आपल्याला पण आई वडील आहेत आणि आपल्या आई वडिलांना जर त्यांच्या सुनांनी त्रास दिला तर आपल्याला किती त्रास होईल ते जर सगळ्यांनी समजून घेतलं तर जगात वृद्धाश्रम हे राहणारच नाही. सासू सासऱ्यांनी जर सुनेला मुलगी मानलं आणि सुनेने जर सासू सासऱ्यांना आई वडील मानलं तर हा प्रश्नच राहणार नाही.
तिथेच ठेवलेलं आहे.
मात्र ही सुरुवात आपण आपल्यापासूनच करायला पाहिजे, तरच हा बदल घडू शकतो. तर आता इथं सगळं काही आवरून झालं, सगळं नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं, त्यानंतर सगळे पाया पडले.
बबडू,
तर आमच्या पिल्याचे बाबा पिल्याला पाया पाडतायत.
सोनूच्या बाळा,
बस
सोनूच्या बाळा, बाळा.
बाई झोपून घे. एका पायात एका पायात बघ चल पाणी घे.
इकडे ती. हा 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 ढिंकी दीदीच्या वर आहे
अहो, पाय लावी ती आठ लगेच
दीदी काय उड्या आणते काय?
काय? दीदीच्या पेक्षा तर गाळच आहे ना.
नाही हो, नाही सोनं.
बघ ती काय असेल तिरपी सारखी.
तुम्हाला बघती ती, चष्मा बघती, चष्मा डोळ्याला
नाही नाही, इकडे बघ, इकडे बघ.
तिच्या मम्मीच्या डोळ्याला पण चष्मा आहे ना.
बघती राहती बघा.
जेवायला दिलं त्यांना पाणी.
काय काय
तेव्हा त्याला पाणी नसतं, आता काय करा तर म्हणलं एकाच आणू जेवायला ते घे.
पुढे.
तर बा सगळ्यांनी दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवून झाला. त्यानंतर सगळ्यांना भुका लागले होते, जेवायला बसले आणि बाळ जागा होतं त्याच्यामुळे मी त्याला घेऊन बसले. त्या सगळ्यांचे जेवण झाल्यावर मी जेवण केलं.
तर चला, आज खूप दिवसातून चाललोय आम्ही नगरला गाडीवरती. कायमच जातोय पण आज चाललोय गाडीवर.
तर आता इथं मी मार्गशीर्ष महिना आपला जवळच आलेला आहे, त्याच्यामुळे मला थोडीशी खरेदी पण करायची होती.
नाही.
तर मार्गशीर्ष महिन्यात मुखवटे, साड्या वगैरे ते मला सगळं काही खरेदी करायचं होतं, त्यासाठी आम्ही आलो होतो ह्या दुकानामध्ये. खूप छान छान मुखवटे आले होते. त्यानंतर साड्या पण छान होत्या, ज्वेलरी पण खूप छान होती. मी त्यातले 2 मुखवटे घेतले आणि त्यानंतर मग थोडंसं साड्या पण पाहिल्या.
पण मस्त आहे.
भारी राव.
खूप छान मुखवटे होते. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे.
डोळे वगैरे
आणि साड्या पण भरपूर छान होत्या.
ते बी बघ
साड्या ह्या घरी पण शिवता येतात, पण तेवढा आपल्याला वेळ नसतो.
पॅटर्न दाखव
आणि आता तर बाळ असल्यामुळे मला जास्त वेळ पण भेटणार नाही, म्हणून मी सगळं काही विकतच घेतलं.
बरं का.
त्याच्यात असं पिवळं आणि हिरवं कॉम्बिनेशन असं नाही का?
आहेत आहे ना हिरवा आणि पिवळा पण.
हिरवा घेतला आपण, लाल पण घेतला.
मग पिवळा घ्या आणि हो घ्या केशरी.
त्याच्यात कलर आहेत का सगळे?
हो हो. आता तुम्ही लाल आणि हे घेतलंय ना, बरं का.
त्याच्यात असं पिवळं आणि हिरवं कॉम्बिनेशन असं नाही का?
आहेत आहे ना हिरवा आणि पिवळा पण.
हिरवा घेतला आपण, लाल पण घेतला.
मग पिवळा घ्या आणि हो घ्या केशरी.
त्याच्यात कलर आहेत का सगळे?
हो हो. आता तुम्ही लाल आणि हे घेतलंय ना.
तर चला, ह्या सगळ्या सामानाचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईलच, कारण ह्याच व्हिडिओमध्ये जर सगळं सामान दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. 2 दिवस आम्ही नगरला गेलो. आदल्या दिवशी बाळासाठी थोडीफार खरेदी केली, डीमार्टची खरेदी झाली. त्यानंतर आज सगळी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची खरेदी आणि साहेबांचं राहिलेलं काम, कारण आई आलेली होती 2 दिवस ना, त्याच्यामुळे आम्हाला नगरला जायला भेटलं. नाहीतर घरी बाळ आणि बाळंतीण असल्यामुळं जाताच आलं नसतं आणि खरेदी पण करायचीच होती. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.